नमस्कार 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 मित्रांनो, कसे आहात तुम्ही? टायटल आणि थंबनेल बघून व्हिडिओमध्ये आला असाल तर आज आपण जाणून घेणार आहोत की बहीण लाडकी योजना म्हणजे लाडकी बहीण योजना जे काय आहे तो फॉर्म कसा भरायचा, कारण की कालपासून फॉर्म भरणं चालू झालेलं आहे. मी माझ्या इंस्टाग्रामवर देखील व्हिडिओ टाकलेले, पण बऱ्याच लोकांना ते समजले नाहीये कसा फॉर्म भरायचा, कुठले कुठले डॉक्युमेंट्स लागणार आहे. याच्या व्यतिरिक्त मी एक व्हिडिओ बनवलेला होता, त्याला पण चांगला रिस्पॉन्स आला, त्यासाठी पहिले thank you म्हणतोय. आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप नका करू, कारण की प्रत्येक जी स्टेप आहे ती महत्वाची असते. त्याच पद्धतीने तुम्हाला मी प्रत्येक स्टेप बाय स्टेप सांगणार आहे तुम्हाला कसं काय आणि तुमच्या मोबाईलवरून कसा फॉर्म तुम्हाला भरता येईल, यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. पण एवढी कामाची इन्फॉर्मेशन देतोय, त्याच्या बदल्यामध्ये तुम्हाला खाली जे लाल कलर बटन दिसतंय सबस्क्राईबचं, ते सबस्क्राईब करावं लागेल. तर सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन त्याला देखील क्लिक करा, जेणेकरून व्हिडिओची कुठलाही येणारे जे अपडेट आहे ते तुम्ही मिस नाही करणार. तर जास्त टाइमपास न करता चला सुरू करूया. तर यासाठी सिम्पली पद्धतीने तुम्हाला तुमच्या गुगल प्ले स्टोअरवर जायचंय. प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये गुगल प्ले स्टोअर असतं, त्याच्यामध्ये जायचंय आणि तुम्हाला एक ॲप डाउनलोड करायचा आहे, नारी शक्ती डॉट. हे ॲप तुम्हाला दिसेल मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष महाराष्ट्र. आता याची रेटिंग वगैरे तुम्हाला दोन पॉईंट पाचची दिसणार, कारण की आत्ताच ॲप लॉन्च झालेलं आहे, त्यामुळे जास्त रेटिंग वगैरे नाही याला. तर इथून त्याला तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर ओपन करायचं आहे. एकदम सिम्पल प्रोसेस आहे. तुमच्या मोबाईलवरून तुम्हाला सिम्पल पद्धतीनं अप्लाय करता येईल. तर याला ओपन केल्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर मागितला जाईल. मोबाईल नंबर टाकायचा आहे, ओ टी पी टाकायचा आहे. नंतर तुमची प्रोफाईल अपडेट करायची, ज्यामध्ये तुमचं नाव टाकायचं आहे, तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून आहात, तुमचा ईमेल I D टाकायचा आहे, तुमचा तालुका टाकायचा आहे आणि तुम्ही काय करता, जसं की अंगणवाडी सेविका असेल किंवा तुम्ही गृहिणी असाल किंवा बचत गट चालवत असाल, तर ते काय जे असेल तुमचं ते सिलेक्ट करायचं आणि सबमिट करायचं. ही झाली तुमची प्रोफाईल तयार. प्रोफाईल तयार करणं काहीच अवघड नाहीये, सिम्पल आणि सोपी पद्धत आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं सेम पद्धतीने तुम्हाला तसं करायचंय. साईडला तुम्हाला स्क्रीनवर दिसत पण असेल. ते झाल्यानंतर तुम्हाला एक ऑप्शन आहे तर नारी शक्ती दूत, खाली दिसत असेल तुम्हाला होमचं एक बटन, त्याला क्लिक करायचंय. तिथं तुम्हाला पहिलं ऑप्शन दिसणार आहे मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्याला एकदा क्लिक करायचं. याला क्लिक केलं की डायरेक्ट फॉर्म ओपन होऊन जाणार आहे. तुम्हाला कुठल्याही नेट कॅफेवर जायची गरज नाहीये, कारण की मुख्यमंत्र्यांनी एकदम सिम्पल पद्धतीनं फॉर्म कसा भरायचा, काय भरायचा, त्यासाठी हे सगळं करून दिलेलं आहे. कारण की प्रत्येक जण नेट कॅफेवर जाऊ शकत नाही. आणि जसं की आपल्या मुख्य उपमुख्यमंत्र्यांनी देखील सांगितलेलं आहे की जर जे ई सेवा केंद्र आहे त्यांना पन्नास रुपये अनुदान दिलेलं आहे प्रत्येकी फॉर्म मागं, आणि त्या व्यतिरिक्त ते तुमच्याकडून पन्नास रुपये घेऊ शकता. म्हणजे पन्नास आणि पन्नास शंभर रुपये त्या, त्या माणसाला भेटणार आहे, पण तुम्हाला पन्नास रुपये चार्ज येणार आहे. याच्या व्यतिरिक्त जास्त चार्जेस तुम्हाला द्यायचे नाहीये. आणि जर तेही तुम्हाला वाचवायचे असेल तर तुम्ही घरून बसल्या असेल मोबाईलवरून फॉर्म भरू शकता. तर इथं तुम्हाला महिलेचे संपूर्ण नाव दिलेले आहे आधार कार्ड प्रमाणे, जसं आधार कार्डवर नाव आहे तेच सेम तुम्हाला इथं टाकायचं आहे. नंतर इथं वडिलाचे किंवा पतीचे, आता वडिलांचे कोणासाठी, जे अविवाहित महिला आहे किंवा मुली आहेत त्यांच्यासाठी येईन वडिलांचं, आणि तुम्ही जर काही लग्न झालेलं असेल तर येईन पतीचं. तर तुमच्या पतीचं नाव तुम्हाला इथं पूर्णपणे प्रविष्ट करायचं, जे आधार कार्डवर आहे तेच. खाली तुम्हाला जन्म दिनांक टाकायची आहे, तिथं तुमचं लगेच वय काउंट होईल, तुम्ही किती वर्षाचे आहात, तिथं झिरो वर्ष दाखवत आहे, कारण की मी सध्या फॉर्म भरत नाही, पण तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन गाईड करतो तुम्हाला कसं कसं काय काय भरायचंय. ते झिरो दाखवते, एकवीस वर्ष पुढे असेल तरच तुम्हाला ते पैसे लागू होणार आहे.
नंतर तुम्हाला अर्जदाराचा पत्ता आणि इतर माहिती, तुमचा संपूर्ण पत्ता टाकायचा आहे, गल्ली नंबर असेल, तुमचं घर नंबर असेल, सगळं काही पत्ता टाकायचा आहे. तुमचा जिल्हा टाकायचा, त्याच्या खाली जन्माचं ठिकाण दिलेले आहे, तुमचा जन्म ज्या जिल्ह्यात झाला तो जिल्हा टाकायचा आहे. गाव असेल तर गाव टाकायचं, शहर असेल तर शहर टाकायचं. नंतर ग्रामपंचायत, नगरपंचायत किंवा नगरपालिका हे तीन ऑप्शन दिलेले आहे. जर तुम्ही सिटीमध्ये असाल तर नगरपालिका जिथली आहे ते टाकायचं आहे. नंतर तुम्हाला पिनकोड टाकायचा आहे. त्यानंतर तुमचं चालू असलेला मोबाईल नंबर व्हॉट्सअपद्वारे जे तुम्ही व्हॉट्सअप आणि चालू असलेला मोबाईल नंबर तोच टाकायचा आहे, कारण काही इन्फॉर्मेशन जे आहे ते आपल्या व्हॉट्सअपला सुद्धा प्रोव्हाइड होणार आहे. नंतर तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. तर लक्षात असू द्या, तुम्हाला मी लास्ट व्हिडिओत पण सांगितलं होतं, तर आधार कार्ड नंबर इथं टाकताय. तुम्हाला इथं रेशन कार्डची गरज असेल, रेशन कार्ड असेल तर तुम्हाला पंधरा वर्षापासून तुमचं त्या रेशन कार्डमध्ये नाव असलं पाहिजे, तरच ते रेशन कार्ड ग्राह्य धरलं जाईल, पिवळं किंवा केशरी. ओके, डॉक्युमेंट जसे पुढे मी सांगणारच आहे. तर तुम्हाला इथं आधार नंबर टाकायचा आहे. नंतर इथे दिलेले शासनाच्या इतर विभागामार्फत राबवित येणार येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का, तर इथं जर की तुम्ही शासनाच्या ज्या विविध योजना राहतात, जसे की आता काही लेडीज आहेत ज्या निराधार घेतात किंवा विधवा ज्या असतात, श्रावण बाळ वगैरे, या ज्या योजनेचा फायदा घेत असाल तर तुम्हाला इथं हो किंवा नाही सिलेक्ट करावं लागेल. जर का तुम्ही होय कराल तर तुम्हाला इथं ते लिहावं लागेल की तुम्ही कुठल्या योजनेचा लाभ घेत आहात. मी इथं नाही करून टाकणार आहे. आणि विभाग निहाय योजना आहे त्याचं ऑप्शन ओपनच झालेलं नाही आहे. वैवाहिक स्थिती, तुम्ही विवाहित आहात किंवा अविवाहित आहात ते टाकायचं आहे. वरचे मी अपडेट केलेले आहे, त्यामुळे खालचे मला ते फॉर्म ओपन होत नाहीये. आणि तुमचं लग्न झालेलं असेल तर महिलेचे लग्नापूर्वीचे नाव इथं टाकायचे, तुमच्या लग्नाआधी काय नाव होतं ते पूर्ण टाकायचं आहे. आणि महिलेचा जन्म परप्रांतीयामध्ये झाला आहे का, जर का तुमचा जन्म उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, छत्तीसगड, राजस्थान, बिहार, गुजरात किंवा कर्नाटका, केरला इकडे झाला असेल तर तुम्हाला इथं टाकावं लागणार आहे होय किंवा नाही. जर काही तुम्ही होय टाकाल तर खाली तुम्हाला तिथे डिटेल्स द्यावा लागणार आहे, डोमिसाईल सर्टिफिकेट आहे ते द्यावं लागणार, किंवा तुमच्या नवऱ्याचं जे आहे तुम्हाला शाळेचा शाळा सोडल्यास दाखला द्यावा लागेल किंवा जन्म दाखला द्यावा लागणार आहे. त्या पद्धतीने तुम्हाला इथे सबमिट करावं लागेल. नंतर राहिला प्रश्न बँकेचा, तुमचं बँक अकाउंट कोणतं देणार तुम्ही तेच सांगतो तुम्हाला. मला कमेंट्सवर आले होते की आम्ही पोस्टाचं देऊ का याचं देऊ का त्याचं देऊ, तसं तसं काहीच नाही. तुम्ही कुठल्याही बँकचं इथं डिटेल्स देऊ शकता. बँकेचं पूर्ण नाव टाकायचं आहे, बँक खातेधारकाचं नाव म्हणजे तुमचं नाव येणार आहे, बँक खात्याचा क्रमांक येणार आहे, I F S C code आहे तो तुम्हाला गुगलला भेटून जाईल किंवा तुमच्या बँकच्या पासबुकवर सुद्धा असणार आहे, तो तिथे टाकायचा आहे. आपला आधार क्रमांक बँकला जोडला गेलेला आहे का, तुमचा आधार नंबर तुमच्या बँकला जोडलेला असेल तर तिथं होय करायचं आहे किंवा नाही करायचं आहे. नाही करायला तुम्हाला अडचण येणार आहे, त्यामुळे तुम्ही पहिले बँकचा नंबर जो आहे तो मोबाईल नंबर अपडेट करून या, नंतर इथं होय करा. आता इथं तुम्हाला अपलोड करायचे डॉक्युमेंट सांगतोय मी कोणते, तर तुम्हाला मोबाईलमधून फोटो काढायचा आहे, जेही तुमचं डॉक्युमेंट्स असेल त्याचा फोटो काढायचा आहे आणि त्याच पद्धतीने तुम्हाला आधार कार्ड इथं अपलोड करायचं आहे. आणि इथं तीन डॉक्युमेंट दिलेले दोन नंबरला, आदिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट, दुसरा आहे बर्थ सर्टिफिकेट आणि तिसरा आहे शाळा सोडल्या जातं. या तिघांपैकी तुम्ही जोही अपलोड करू शकता त्याला अपलोड करायचं आहे. दोन नंबर आहे उत्पन्नाचा दाखला किंवा पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड, पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड जे सांगितलेलं आहे तुम्हाला ते तुमचं पाहिजे पंधरा वर्ष जुनं, म्हणजे पंधरा वर्षापासून तुमचं त्याच्यामध्ये नाव असलं पाहिजे. ते नसेल तर उत्पन्न प्रमाणपत्र ओके, काहीच प्रॉब्लेम नाही, ते तुम्ही टाकू शकता. आता अर्जदाराचे हमीपत्र, आता हे काय असतं हे बऱ्याच लोकांना माहित नाही. हमीपत्र जे आहे त्याची प्रत माझ्याकडे आहे, ती मी तुम्हाला देणार, त्यावर तुम्हाला सही वगैरे करायचं, तुमचं नाव टाकायचं आणि तुम्हाला तिथं जोडायचं आहे. आता ते कुठं भेटणार आहे ते पण सांगतो तुम्हाला. आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे माझ्या टेलिग्राम चॅनलची, मी तिथं सेंड केलेलं आहे आपलं हमीपत्र, ते तुम्हाला जाऊन डाउनलोड करायचं आहे आणि ते सही करून हे करून तुम्हाला फोटो काढून इथं अपलोड करायचे. नंतर पासबुकची झेरॉक्स असते बँक पासबुक, ते अपलोड करायचे आहे. आणि जर कधी जसं मी पहिले तुम्हाला सांगितलं तुमचा जन्म उत्तर प्रदेश, केरळ, बिहार, गुजरात, राजस्थान इकडे कुठे झालेला असेल तर तुम्हाला त्याच्या तुमच्या पतीचे कागदपत्र द्यावं लागेल. तुमचे इकडे जर असेल तुम्ही लग्न करून आलेले असेल तर तुमच्या पतीचे इथं तुम्हाला कागदपत्र द्यावं लागेल. आणि अर्जदाराचा फोटो, तुमचा फोटो सुद्धा इथे तुम्हाला अपलोड करावा लागणार आहे. जसं की इथे कॅमेरा डायरेक्टली चालू होऊन जातो, त्याच पद्धतीने तुम्हाला फोटो अपलोड करायचा आहे. आणि हे झाल्यानंतर तुम्हाला ॲक्सेप्ट हमी हमीपत्र डिस्क्लेमरला राईट करायचं आहे, याला स्वीकारा करायचं आणि माहिती जतन करा. हा फॉर्म डायरेक्टली सबमिट होऊन जाईल, तुमचा फॉर्म व्हेरी व्हेरीफाय होईल आणि लागलीच तुम्हाला मेसेजद्वारे कळून जाईल आणि तुमचे जे अमाऊंट आहे किंवा तुमचे पैसे आहे ते डायरेक्टली तुमच्या अकाउंटला चालू होऊन जाईल. तर या पद्धतीने तुम्ही फॉर्म सबमिट करू शकता. एकदम सिम्पल आणि सोपी पद्धत तुम्हाला सांगितलेली आहे. तर हा व्हिडिओ खूप मोठा झाला असेल त्याच्यासाठी सॉरी, पण हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या मित्रांसोबत, तुमच्या मैत्रिणींसोबत. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर मला कमेंट्समध्ये विचारा तसे. तर चला आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना काळजी घ्या आणि सगळ्यांना बाय बाय.